आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शाळांच्या संच मान्यतेसाठी युडायस प्लसवर आधारित नवा निर्णय तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस परिपत्रकसुद्धा निर्गमित झालेले आहे. दुसरीसुद्धा आप आपण अपडेट पाहणार आहोत. संच मान्यताविषयी कोर्टाचा निर्णय पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षातील संच मान्यता प्रक्रियेत महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे. यापुढे संच मान्यता ही फक्त युडायस प्लस पोर्टलवरील मा माहितीच्या आधारे दिली जाणार असल्याचे शिक्षण संचालकांनी कळविले आहे. शालेय शिक्षण विभागाच्या तीस मे दोन हजार पंचवीस रो रोजी झालेल्या राज्यस्तरीय आढावा बैठकीत या निर्णयासंदर्भात सूचना देण्यात आल्या होत्या. यामुळे आता शाळांना सरळ पोर्टल युडायस प्लस अशी वेगवेगळी माहिती भरण्याची आवश्यकता राहणार नाही. महत्त्वाची तरतूद. संच मान्यता देताना तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेर पटावर नोंद झालेली आधार वैध विद्यार्थी संख्या ग्राह्य धरण्यात येईल. त्यानंतर आधार वैध झालेले किंवा नव्याने नोंदणी झालेले विद्यार्थ्यांची संख्या संच मान्यता अथवा दुरुस्तीसाठी विचारात घेतली जाणार नाही. विद्यार्थ्यांनी वयानुरूप वर्गात प्रवेश घेतलेला असल्याची खात्री करूनच संच मान्यता निश्चित केली जाणार. शिक्षणाधिकारी व गट शिक्षणाधिकारी यांनी शाळांच्या पटावरील विद्यार्थ्यांची आधार पडताळणीची प्रक्रिया तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी पूर्ण करणे बंधनकारक असेल. अतिरिक्त कालावधी दिला जाणार नाही. शिक्षण संचालक प्राथमिक शरद गोसावी, शिक्षण संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक महेश पालकर यांनी यासोबत आदेश काढत सर्व शाळांनी तातडीने तयारी करावी, अन्यथा संच मान्यतेवर परिणाम होईल असा इशारा दिला आहे. या निर्णयामुळे शाळांच्या संच मान्यतेतील पारदर्शकता, काटेकोरपणा वाढणार असून विद्यार्थ्यांच्या आधार पडताळणीला निर्णायक महत्त्व प्राप्त होणार आहे. एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे संपूर्ण राज्यासाठी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेले आहे. दुसरी अपडेट पाहूया. संच मान्यता प्रकरणावर मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल राखून ठेवला. तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. संच मान्यतेशी संबंधित महत्त्वाच्या प्रकरणावर मुंबई उच्च न्यायालयाने वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निकाल राखून ठेवला आहे. गोरेगाव येथील शिक्षण मंडळाने दाखल केलेल्या रीट याचिका एल क्रमांक सतरा हजार तीनशे बासष्ट दोन हजार पंचवीसमध्ये वरिष्ठ विधितज्ञ श्री गिरीश गोडबोले यांनी पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयातील तरतुदींना आव्हान दिले होते. त्यांनी असा युक्तिवाद केला की सदर शासन निर्णय हा बालकांच्या मोफत सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ आर टी ॲक्टची अनुसूची व दोन नियम विरुद्ध असून त्यातील कलम चार पॉईंट दोन बेकायदेशीर आहे. गोडबोले यांनी सर्वोच्च न्यायालयातील रजनीश कुमार पांडे विरुद्ध भारत संघ दोन हजार एकवीस सतरा एस एस सी या निकालाचा दाखल देत सादर केले की शासन निर्णयामध्ये शिक्षकांच्या संख्या ठरवण्याची पद्धत अतार्किक व बेकायदेशीर आहे. त्याला प्रत्युत्तर देताना राज्य सरकारच्या वतीने अतिरिक्त सरकारी वकील सुश्री मनीषा गावडे व श्री ओंकार चांदूरकर यांनी न्यायालयास सांगितले की आर टी कायदा फक्त विद्यार्थी शिक्षक गुणोत्तर टिकवण्याची सक्ती करतो. पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयामध्ये संगीत, कला, आरोग्य निरीक्षक यासाठी अर्धवेळ शिक्षकांची तरतुदी करून तसेच मान्यता प्रक्रियेसाठी ऑनलाईन प्रणाली लागू करून शिक्षकांची एकूण संख्या वाढवण्यात आली आहे. ह्या प्रकरणात सर्व युक्तिवाद ऐकून उच्च न्यायालयाचे माननीय न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर व सौ मंजुषा देशपांडे यांनी निकाल राखून ठेवला आहे. शिक्ष ह्या शिक्षण क्षेत्रातील संच मान्यता प्रक्रियेबाबतचा हा निकाल अत्यंत महत्त्वाचा ठरणार असल्याचे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. संच मान्यताबाबत हा निकाल राखून ठेवलेला आहे. आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे.